कालपासून सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे ठाणे शहरात ठिकठिकाणी पाणी साचल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. याचा फटका ठाणेकर नागरिकांना बसला आहे. सखल भागात असणाऱ्या लोकवस्त्यांमध्ये पाणी शिरल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूंचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. माजीवडा गावात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने या ठिकाणी असणाऱ्या गणेश कला केंद्रांमधील गणेश मूर्ती अक्षरशः पाण्याखाली गेल्या आहेत. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊ ठेपल्याने गणेश मूर्तींचं अतोनात नुकसान झाल्याचं बघून गणेश मूर्तिकारांना अक्षरशः अश्रू अनावर झाले. पावसाचा कहर ठाणे शहरामध्ये आज सकाळपासून सुरू आहे. सकाळपासून शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्या कारणाने सखल भागांमध्ये पाणी साचून वाहतूक ठप्प झाली. घोडबंदर रोड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. कोपरी आणि ठाणे शहरातील इतर भागांमध्ये पाणी शिरल्याने उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि आयुक्त सौरभ राव यांनी घटनास्थळाची पाहणी केली. दिवसभर आज पावसाचा जोर चालू होता. या कारणाने आयुक्तांनी देखील रस्त्यावर उतरून यंत्रणा सक्रिय केली. मुसळधार पावसाने ठाण्याला अक्षरशः झोडपून काढल्याचं चित्र बघायला मिळालं. अनेक ठिकाणी विद्युत प्रवाह देखील खंडित झाला. कळवा परिसरामध्ये देखील ठाणे मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने या ठिकाणी देखील अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्या. येऊर परिसरामध्ये देखील अनेक ठिकाणी पाणी साचण्याच्या घटना घडल्या. वाघबीळ गावातील रस्ते पाण्याच्या खाली बुडाले. पाण्याचा निचरा होण्यासाठी जागा नसल्याने रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं. Mumbra, Shilphata, Diva, Ghodbunder road, Wagle estate, Thane market, Shrirang society, Vrindavan society, Vandana ST depot, Talavpali परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याच्या घटना घडल्या. उपवन तलाव अक्षरशः ओसंडून वाहत होता. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्याने उपनगरीय वाहतूक काही काळ विस्कळीत झाल्याचं चित्र देखील बघायला मिळालं.